हाय, Shilpas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे रोज फ्लेवरचा फालुदा बनवत आहे, तर चला बनवायला सुरुवात करूया. हा फालुदा अगदी इन्स्टंट बनतो, यासाठी आपल्याला बाहेरचं प्रीमिक्स वगैरे काही लागत नाहीये. तर हा रोज फालुदा बनवण्यासाठी मी इथे गॅसवर मोठी कढई घेतलेली आहे. भांडं ज्यामध्ये आपण हा फालुदा बनवणार आहे किंवा दूध उकळवणार आहे ते भांडं मोठंच घ्या. तर इथे मी फुल फॅट मिल्क घेतलेला आहे. या दुधाला आपल्याला एक चांगली उकळी काढायची आहे. मीडियम फ्लेमवर दुधाला चांगली उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये 4 ते 5 चमचे पिठी साखर टाकत आहे. साखर या दुधामध्ये मिक्स करते आणि दुधाला 2 मिनटं उकळून घेते. 2 मिनिटांनंतर आपल्याला या उकळत्या दुधामध्ये अर्धा कप शेवया टाकायच्यात. इथे मी जाडवाल्या शेवया वापरलेल्या आहेत, हे पहा इथे दाखवत आहे. बारीकवाल्या शेवया वापरायच्या नाहीयेत, जाडवाल्याच वापरायच्या. शेव टाकल्यानंतर यामध्ये पिस्ता आणि बदामचे काप देखील टाकलेले आहेत आणि याला सतत हलवत राहायचे. 4 मिनिटांनी शेवया शिजल्यानंतर यामध्ये मी कस्टर्ड ओतत आहे. तर कस्टर्डसाठी मी 1 चमचा कस्टर्ड पावडर आणि अर्धा कप पाणी हे दोन्ही मिक्स करून दुधामध्ये ओतलेलं आहे. सतत हलवायचे. 2 मिनिटांनी जेव्हा दूध घट्ट व्हायला लागलं की गॅस बंद करायचा. बघायचं चमच्याला हे मिश्रण कोट होतंय. जास्त घट्ट बनवू नका, कारण हे मिश्रण थंड झाल्यानंतरही घट्ट होतं. याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून रूम टेम्परेचरवर आणायचं आहे. तर हे मिश्रण रूम टेम्परेचरवर आलेलं आहे. यामध्ये मी 6 चमचे रोज सिरप टाकत आहे आणि 1 चमचा सब्जा भिजवून घेतलाय तो टाकते. लक्षात घ्यायचं, जेव्हा आपण हे दुधाचं मिश्रण थंड करतो तेव्हा सतत हलवूनच थंड करा, कारण नंतर मग त्यावर मलईचा थर जमेल. तर सिरप आणि सब्जा मिक्स केलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून या फालुद्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे. 3 ते 4 तासांनी थंड झालेला फालुदा फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे आणि तो मी आता या ग्लासामध्ये काढत आहे.
हा थंड झालेला falooda आपण असा देखील खाऊ शकतो किंवा यावर आपण आईस्क्रीम तसेच टुटी फ्रुटी देखील टाकून खाऊ शकतो. तुम्हाला हा मी बनवलेला रोज falooda कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, स्वतःची काळजी देखील घ्यायला विसरू नका.